नमस्कार मित्रांनो, Star Pravha वाहिनीवरील तुझेच मी गीत गात आहे या मालिकेने काहीच दिवसांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. या मालिकेतील सर्वच कलाकार हे प्रेक्षकांच्या घराघरामध्ये पोहोचले. दरम्यान याच मालिकेतील आता एक अभिनेत्री पुन्हा एकदा एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. ही अभिनेत्री म्हणजेच तुझेच मी गीत गात आहे या मालिकेमध्ये मोनिका ही भूमिका साकारत असलेली अभिनेत्री प्रिया मराठे. मित्रांनो, अभिनेत्री प्रिया मराठे ही लवकरच एका नव्या कोऱ्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. सोनी मराठी वाहिनीवर लवकरच तू भेटशी नव्याने ही नवी मालिका सुरू होत आहे. अभिनेता सुबोध भावे आणि शिवानी सोनार यांची या मालिकेमध्ये प्रमुख भूमिका असणार आहे आणि याच मालिकेमध्ये अभिनेत्री प्रिया मराठे ही आता झळकणार आहे. रागिनी अग्निहोत्री असे तिच्या व्यक्तिरेखेचे नाव असून ती या मालिकेमध्ये खलनायिकी पात्र साकारणार आहे. तसेच तू भेटशी नव्याने ही मालिका 8 जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. तर अभिनेत्री प्रिया मराठेला तुम्हाला पुन्हा एकदा एका नवीन मालिकेमध्ये पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.